नमस्कार, Bhumika's Fashion Designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर बघा, आज आपण आहे ना एक नवीन युनिक पद्धतीची डिझाईन बघणार आहोत. तर बऱ्याच मैत्रिणींना जमत नाही, तर इथं स्क्रीनवर बघा तुम्हाला माप म्हणजे दिसतच असेल कसं माप घ्यायचं काय. छाती 30ची आहे, कमर 28चा आहे, पूर्ण उंची 13ची आहे आणि गळा पाठीमागचा म्हणजे 9.5चाच मी घेतला आहे. कधी बी गळा घेताना थोडासा आखून घ्यायचा, बॉक्स करून घ्यायचा, म्हणजे गळ्याचा अंदाज आपल्याला कळतो. तर बघा, शोल्डर आहे 5चं आणि मुंडा आहे 5.5चा. तर हे आहे आपलं पूर्ण माप. आणि इथं बघा आपण मी आता तुम्हाला आखून दाखवते कशा पद्धतीने. तर हा पानगळा आहे आणि ह्या पानगळ्यावरती आपण पॅच टाकून डिझाईन बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर इथं बघा मी गळा आखून घेतलेला आहे. आता तो गळा कट करून घेणार आहे आणि तो गळा कट करून झाल्यानंतर मेन कपडा आणि अस्तर आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर मेन कपडा आणि अस्तर जोडताना अस्तरच्या उलट्या बाजूला म्हणजे जिकडून आपण अस्तर लावतो त्याच बाजूला आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. कारण तो जो पॅच तयार केला ना आपण तो आतमधच्या बाजूने ठेवून वरच्या बाजूने काढायचा म्हणजे स्टिच करायचा आहे. तर पुढं व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात येईलच. तर बघा मी पिनअप करून घेतलेला आहे आणि मग आता आहे ना या अस्तरला अशा पद्धतीने टिपा मारून घ्यायच्या व्यवस्थित पूर्ण साईडनी चारी बाजूनी. टिपा मारताना पिना लावल्या तर आपल्याला खूप म्हणजे असं सोप्या पद्धतीने जातं, नाहीतर कधी कधी थोडासा प्रॉब्लेम येतो पिना जर नाही लावल्या तर फिनिशिंग चुकते, बाकी दुसरं काही नाही. कपडा इकडं तिकडं खेचला गेला ना का आपली शिलाई मग दुसरीकडेच जाते. तर बघा इथं मी पूर्ण चारी बाजूनी शिलाई मारून घेतलेली आहे आणि आता मी उरलेला मेन कपडा जो आहे ना तो मी कट करून टाकणार आहे. तर इथं बघू शकता आता मेन कपडा मी पूर्ण कट करून टाकलेला आहे. आता गळा पण कट करून घेणार आहे. गळा कट करताना थोडासा कपडा राहू द्यायचा, भले लागल्यास तर नंतरून थोडे छोटे छोटे कट मारून आणि मग नंतरून हे करून घ्यायचं. आता पिना काढून घ्यायच्या व्यवस्थित. आता बघा आपल्याला इथं कमरपट्टी लावून टक्स द्यायचे आहेत. तर कमरपट्टीला हा बघा मी हाच उरलेला कपडाच लावणार आहे.
अस्तरचा कपडा पण चालतो, पण मग आता हा गळ्याचा कपडा उरलेला आहे तर मग मी तो लावून घेणार आहे. आणि इथं मी जॉईंट करून एका साईडने दुमडून घेणार आहे आणि नंतर मग कमरपट्टी मी लावणार आहे. तर बघा या साईडने असं व्यवस्थित दुमडून घ्यायचं आणि मग नंतरून कमरपट्टी लावून घ्यायची व्यवस्थित. तर अशी एका साईडने व्यवस्थित लावून घ्यायची, वरच्या बाजूने लावायची कमरपट्टी आणि मग नंतरून आतमधच्या बाजूने दाबटीप देऊन व्यवस्थित लॉक करायची, म्हणजे व्यवस्थित टीप मारून घ्यायची दोन्ही साईडनी आणि मग नंतरून आपल्याला टक्स द्यायचे आहेत. तर टक्स तुम्हाला माहीतच आहे, 4.5 इंचावरती 3.5 इंचाचे टक्स द्यायचे आहेत ती छातीच्या मापाचे. तर बघा आपली कमरपट्टी जॉईंट झालेली आहे. आता इथं आपल्याला दापटीप टाकून घ्यायची आहे. दापटीप टाकताना मी तुम्हाला नेहमी सांगत असते, मी डायरेक्टली दापटीप मारते, पण मग कसं आहे आपला आतमधचा कपडा कोणताही असू दे, पण मग तो वरती दिसला नाही पाहिजे. भले तुम्ही मेन फॅब्रिक लावला किंवा अस्तरचा कपडा लावला तरी पण तो वरती दिसला नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची, कारण त्या याच्यावरतीच आपली ब्लाऊजची पूर्ण फिनिशिंग अवलंबून असते. तर बघा मग मगच्या साईडने मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, तुम्हाला जर वेळ भेटला तर तुम्ही हात शिलाई करू शकता, वेळ नसला तर तुम्ही अशी माझ्या पद्धतीने टीप मारून घेऊ शकता. तर इथं बघू शकता आता दुमडून घ्यायचं व्यवस्थित आकारावरती आणि मग टक्स टाकून घ्यायचे. टक्स टाकताना व्यवस्थित टोकं बघून घ्यायचे आणि लॉक व्यवस्थित करायचं वरच्या साईडने, जेणेकरून दोरे वगैरे निघणार नाहीत. तर बघा इथं आपण दोन्ही साईडचे टक्स टाकून घेतलेले आहेत. आता आपण पॅच तयार करून घेऊ. तर बघू शकता आपला निम्मा ब्लाऊज म्हणजे तयार झालेला आहे. आता फक्त आपल्याला डिझाईन काय करायची ते बघायचं आहे. तर बघा जो गळा आहे तो आणि हा बघा असा डबल फोडवाला मी कॅनव्हास घेतलेला आहे आणि तो कॅनव्हासवरती जो आपण गळ्याचा अस्तरचा भाग कपडा कापलेला होता ना तो व्यवस्थित ठेवून घ्यायचा, त्याला पिनअप करून घ्यायचं आणि मग त्या आहे त्या आकारावरती व्यवस्थित आखून घ्यायचा पेनाने किंवा खडू तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्याच्याने. आता इथं जो एक्स्ट्रा कॅनव्हास आहे तो काढून घ्यायचा आणि मग इथं बघू शकता आता इथं आहे त्या गळ्याच्या आकारावरती आपण व्यवस्थित आखून घेणार आहोत. आणि मग नंतर आपल्याला किती मोठा पॅच तयार करायचा आहे तर कमीत कमी मी 1 इंचचा करणार आहे. तर मग 1 इंचच्या आकारावरती असं व्यवस्थित आखून घ्यायचं.
हे बघा असं. मग ते आखलं ना त्याच्यावरती तुम्ही कट पण करू शकता. आता मी इथे थोडंसं कट करून बघितलं, पण म्हटलं नाही कट नाही करायचं, आपण ना डायरेक्टली याच्यावरती कापू. पण मग जो आहे ना एक्स्ट्राचा कॅनव्हास तो कट करून टाकायचा. मच्छी साईड नाही कट करायची. मग मच्छी साईड ना तशीच जो कपडा आपण वापरणार आहो ना त्या कपड्यावरती अशी ठेवून घ्यायची. तो पण डबल फोल्ड म्हणजे डबल घडीचा कपडा घ्यायचा आणि मग नंतरून उरलेला थोडा जास्तीचा एक्स्ट्राचा कपडा टाकून आणि मग नंतरून कट करून घ्यायचा गळा आपल्याला, म्हणजे मग आपल्याला मध्ये पण दुमडता आला पाहिजे. तर बघा इथं आपण आता आहे ना त्या आकारावरती आपण असा गळा ठेवून घ्या. आतमच्या साईडने कॅनव्हास ठेवायचा आहे, ओके असं. तर तो दोन्ही साईडने व्यवस्थित उमटवून घ्या अगोदर स्टार्टिंगला. हा बघा दिसतो व्यवस्थित गळा. आता इथं आहे ना मी एडिटिंग रेकॉर्डिंग करू राहिली आणि हा आमचा राजू आहे ना तो उगीच ओरडू राहिला. थांब रे थोडा वेळ. तर बघा आता आपला आखून झालेला आहे. हा असंच कधी कधी पण करतो, कधी कधी मी मशनीवर बसेल असली तेव्हा पण असंच येऊन ओरडतो, म्हणजे जेवायला वगैरे दिलं तरी पण असंच ओरडतो. तर आता इथं बघा त्याला वाटलं मी एकटीच बोलते, तर तो दरवाज्यात येऊन गागू राहिला. तर असो, आता आपलं मेन काम आहे शिलाईचं. तर बघा इथं मी जो आकार आखलेला होता ना पेनाचा, त्या आकारावरती आपल्याला गळ्याची स्टिच करून घ्यायचा आहे. व्यवस्थित व्यवस्थित म्हणजे शिलाई मारून घ्यायची जो आपण आखलेला आहे त्याच्यावरतीच. आणि मग इथं असे छोटे छोटे कट्स मारून हा कपडा आहे ना आतमच्या साईडने दुमडून त्याच्यावरती टीप मारून घ्यायची आहे. असं असं दुमडून आणि मग त्याच्यावरती अशी व्यवस्थित टीप मारून घ्यायची पूर्ण गळ्याला. व्यवस्थित टीप मारून घ्यायची. कट्स मारले का आपला गळा ना प्रॉपरली गळ्याचा फिनिशिंग येते व्यवस्थित छान पद्धतीने. आणि मग हा पानगळा आहे आणि खूप म्हणजे जे नवीन शिकणारे असते ना त्यांना सुद्धा अगदी इझी जमल. खूप सुंदर असं दिसतो आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे त्या डिझाईनचं. तुम्ही बघू शकता जर कॉन्ट्रास्ट कपडा वापरला ना तर फिनिशिंग खूप छान येते आणि दिसायला खूप ॲक्टिव्ह दिसतं ब्लाऊज. त्याच्यामुळं आता बऱ्याचशा मैत्रिणी साडीवर पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालतात. आता बघा पूर्ण प्रॉपरली आपला गळा तयार झालेला आहे. आता इथं पिनं काढून घ्यायच्या आणि आहे तो गळा असा कट करून घ्यायचा. कट करताना पण जी शिलाई आहे ना त्या शिलाईचे थोडा साईडने कट करायचं, डायरेक्टली प्रॉपरली शिलाईला लागून नाही कट करायचा गळा.
ठीक आहे, आता गळा आपला पूर्ण कट करून झालेला आहे. आता हाच गळा आहे ना, पानगळा आता वरच्या साईडनी, सॉरी आतमधच्या साईडनी ठेवून आणि इथं मध्ये सेंटरपासून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे बघा, असं सेंटरपासून इथं व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची. पूर्ण प्रॉपरली गळा आपला दिसला पाहिजे बरं का. ह्या हेतूने अशी व्यवस्थित शिलाई हळूहळू मारायची, पण गळ्याची शिलाई व्यवस्थित मारायची. जी टीप आहे ना त्या टिपावरतीच आली पाहिजे आपली शिलाई. आता दुसऱ्या साईडने पण आपण व्यवस्थित टीप मारून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित टीप मारून घ्यायची. टीप मारून झाल्यानंतर बघा मी वरच्या साईडने फोल्ड केलेला आहे, कारण लाईट गेली होती. लाईट गेली का मग तो चार्जिंगचा बल्ब आहे त्याच्यामुळे मग प्रकाश थोडा कमी पडतो, पण तरी मी त्याच्यावरती व्हिडिओ नाही काढला आणि मग असं तुम्हाला जॉईंट करून दाखवलं. पण खूप सोपं आहे, तुम्ही इझिली अशा पद्धतीने जॉईंट करू शकाल. तर मग बघा इथं मी आतमधच्या बाजूने आता तुम्हाला सांगते आणि वरच्या साईडने काढलेलं आहे मेन कपड्यावरती. आता इथं तुम्हाला आवडेल तशी लेस टाका किंवा तुमच्या कस्टमरला आवडेल तशी तुम्ही लेस लावू शकता या गळ्याला. आणि त्याच कलर कॉम्बिनेशनमध्ये लटकन आणि नॉड पण लावू शकता. तर बघा आजची डिझाईन माझी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या व्हिडिओ म्हणजे जे चॅनलचं बेल आयकॉनचं बटन आहे ना ते दाबा, म्हणजे जे माझ्या नवीन नवीन व्हिडिओ ते तुम्हाला बघायला भेटतील. आता बरेचसे आपले सबस्क्रायबर वाढलेले आहेत आणि अशा येतात कधीतरी एक दोन एक दोन कमेंट आणि छान वाटतं अशा कमेंट पण वाचायला का आहे बुवा काहीतरी, आणि बऱ्याच मैत्रिणींना शिकायला पण जमतं, त्याच्यामुळं मग एक थोडासा आनंद भेटतो का कुणाला तरी आपल्यामुळे तर शिकायला भेटतं त्याचं. तर मग असो, तर मी अशा पद्धतीने ही लेस लावून घेतलेली आहे, त्याला जी मॅच होईल अशी, आणि मग नंतरून इथं कट करून घेतलेली आहे. आणि त्याच कलर कॉम्बिनेशनमध्ये मी आता ना अशा कलरची तर माझ्याकडं नॉट नाही आहे, तर मग मी काठ जे साडीचे आहेत ते सोनेरी कलरचे आहेत, तर मग मी सोनेरी कलरचीच नॉट लावून घेणार आहे. आणि लटकन पण तसेच कलर कॉम्बिनेशनमध्ये मी लावून घेणार आहे. तर बघा इथं मी लेस लावलेली आहे, तर ती लेस पण लावताना मी तुम्हाला नेहमी सांगत असते, लेस छोटी असो किंवा मोठी असो ती दोन्ही साईडने त्या लेसला टीप मारत चालायची.
तर इथं बघू शकता प्रॉपरली गळा आपला तयार झालेला खूप सुंदर असा दिसतो आहे, ॲक्टिव्ह दिसतो आहे. आणि चला इथं असा एक पॅच लावून घ्यायचा. कसा वाटला गळा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझे जे व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील ते व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत बाय.